नमस्कार, मी राजीव गोसावी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काय मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, आज आलेलो आहे कोल्हापूरमध्ये चित्रपटसृष्टीची पंढरी ज्याला म्हटलं जातं, अनेक चित्रपटाचे चित्रीकरण ज्या ठिकाणी झालेले आहेत, अनेक इतिहास या स्टुडिओनं घडलेला अशा जयप्रभा स्टुडिओ कोल्हापूर या स्टुडिओमध्ये मी आलोय आणि आता लवकरच आपण आतल्या बाजूला स्टुडिओची पाहणी करूया. चला तर प्रशस्त झाडं, मोकळं मैदान आपण पाहतोय. प्रशस्त अशी जागा ज्या काळामध्ये चित्रीकरण या भागामध्ये अनेक चित्रपटाची होती. मग एक गाव बारा भानगडी असेल, दादा कोंडकेंचा सोंगाड्या असेल, असे अनेक चित्रपट ज्याचे चित्रीकरण या संपूर्ण भागामध्ये झालंय. आज त्या जयप्रभा स्टुडिओला आपण भेट दिलेली आहे. चला आणखी पुढे मी आपल्याला दाखवतोय हा संपूर्ण स्टुडिओ, दगडी बांधकाम, अनेक चित्रपटामध्ये अनेक सीन, अनेक दृश्य याच जुन्या बंगल्यामध्ये, माडीमध्ये, मग तो चित्रपट एक गाव बारा भानगडी असेल, सांगते ऐका असेल किंवा सोंगाड्या, असे अनेक चित्रपट या चित्रपटामध्ये ही माडी आपण पाहतो आणि जिना देखील आहे, तो जिना थेट आपण पाहू शकता. छोटासा दरवाजा आहे, आपण थोडंसं पुढे जाऊया. संपूर्ण इमारत असल्यामुळे जास्त पुढे जाता येत नाही, पण आपल्यासाठी दाखवतो. अनेक चित्रपटाचा इतिहास घडलेला आहे. तर जयप्रभा स्टुडिओ कोल्हापूर या ठिकाणी मी आलोय. जयप्रभा स्टुडिओ पाहिलेला आहे पूर्णपणे. आता जी त्याची जी अवस्था आहे अतिशय जीर्ण असे, पण फक्त इतिहास साक्षीला आहेत, आठवणी आहेत, म्हणून खास आपल्यासाठी हा व्हिडिओ मी करतोय. कारण अनेक चित्रपटाचं आठवणी सांगताना या चित्रपटाचं चित्रीकरण जयप्रभा स्टुडिओ कोल्हापूर या ठिकाणी झालं. ज्यावेळेस आपण म्हणतो अनेक चित्रपटाचे चित्रीकरण आपण पहा, अनेक चित्रपट आहेत ज्याचे चित्रीकरण या जयप्रभा स्टुडिओ कोल्हापूर या ठिकाणी झालेलं आहे. विशेषतः दादा कोंडके चित्रपट असतील, तमाशा प्रधान चित्रपट असतील, अशा चित्रपटाचे चित्रीकरण आणि चित्रपटामध्ये असलेली ही माडी आपण अनेक वेळा हा जिना पाहिलेला आहे आणि आज ते पाहण्याचं भाग्य मला या ठिकाणी प्राप्त झालं आणि मी आपल्याला सर्वांना दाखवतोय. चला आणखी काही आदरणीय बालजी पेंढारकरांचा हा स्टुडिओ, अनेक चित्रपटाचे चित्रीकरण, जशी तांबडी माती, मी आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये मागे सांगितलं असेल की तांबडी माती या चित्रपटामध्ये जे कलाकार आहेत ते सर्व कलाकारांची नावं याच भिंतीवर लिहिली गेली त्या काळामध्ये. त्या भिंती आपण आता पाहूया. थोडासा या भागात दाखवा.
याच त्या भिंतीवर कलाकारांची नावं आदरणीय भालजी पेंढारकर लिहायचे आणि तांबडी माती चित्रपट असेल असे अनेक चित्रपटांनी इतिहास घडवलेला आहे, तेच आपण या दृश्याच्या माध्यमातून पाहतोय. या मित्रांनो, जयप्रभा स्टुडिओचा आणखी एक गेट, त्यातून आपण आत प्रवेश करूया. या सतीची पुण्य या चित्रपट असेल किंवा हळदी कुंकू चित्रपट असेल, अशा अनेक चित्रपटाचं चित्रीकरण याच परिसरामध्ये झालं. आपल्याला आठवत असेल, चला ग मंगळा गौरी चाया करूया जागर हे गाणं हळदी कुंकू चित्रपटातील याचं चित्रीकरण याच ठिकाणी झालं. हा फार मोठा इतिहास आज आपल्याला काळाच्या पडद्यावर गेल्यासारखा जातोय. मला सुद्धा खूप वाईट वाटतंय, कारण अनेक चित्रपटाचे चित्रीकरण या ठिकाणी झालं आणि हा भाग आज पाहताना अत्यंत जीर्ण अवस्थेत आहे. थोडंसं मी आपल्याला एक वेगळ्या प्रकारे दाखवतो, आपण पहा. अनेक चित्रपटामध्ये महिला भगिनी फेरा धरून गाणे गातात. मी आपल्याला उल्लेख केला हळदी कुंकू चित्रपटातलं एक चित गाणं चला ग मंगळा गौरी याचा करूया जागर याच ठिकाणी चित्रीकरण करण्यात आलं. अशा अनेक गाणी, अनेक चित्रपट या ठिकाणी चित्रीकरण करण्यात आलेले आहेत. चित्रपटाच्या माध्यमातून या जयप्रभा स्टुडिओने आपल्याला घडवलेले आहेत. अनेक आठवणी आपण पाहतोय. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे अनेक चित्रपटाचं चित्रीकरण याच ठिकाणी झालं. याच जयप्रभा स्टुडिओने अनेक कलाकार घडवले. जयप्रभा स्टुडिओच्या पुढच्या भागामध्ये एक आपल्याला इमारत पाहता येते. त्या काळामध्ये अनेक तमाशाप्रधान चित्रपट असल्यामुळे चित्रपटाच्या लावण्याचे जे काही चित्रीकरण असेल, सांगते ऐका, एक गाव बारा भानगडी किंवा अनेक चित्रपट, त्याचं चित्रीकरण लावण्यांचं याच ठिकाणी व्हायचं. त्याच ठिकाणी आपण आता आलो आहोत. या संपूर्ण अनेक चित्रपटामध्ये लावण्या असणार, एक दोन तीन नव्हे तर बऱ्याच चित्रपटामध्ये लावण्याचं चित्रीकरण याच ठिकाणी झालेलं आहे. आपण पाहतोय आत्ता या ठिकाणी ढोल ताशा पथकांचा सराव या ठिकाणी होतोय. पण ही ऐतिहासिक वास्तू इतकी महत्त्वाची आहे की या ठिकाणी अनेक चित्रपटाचं विशेषतः लावण्या लावण्यांचं चित्रीकरण या ठिकाणी स्टेज होता. स्टेज आणि ते सर्व कलाकार, समोर प्रेक्षक वर्ग बसलेला असायचा. अनेक गाणी, अनेक लावण्या या वास्तूने पाहिलेल्या आहेत, अनेक कलाकारांना पाहिलेलं आहे. अशी वास्तू जयप्रभा स्टुडिओची आपण पाहतोय. मित्रांनो, आता या ठिकाणी आपण पाहतोय संपूर्ण एक जुनं मंदिर आहे, एक कट्टा आहे. चित्रपटामध्ये अनेक गावातील मंडळी गप्पा मारत बसायची, ते याच कट्ट्यावर गप्पा मारत बसलेले आपण पाहिलेले. तो हा ऐतिहासिक कट्टा, ज्या ठिकाणी गाव दाखवलं जायचं त्या ठिकाणी सगळी गावातली मंडळी बसायची आणि याचं चित्रीकरण या ठिकाणी अनेक चित्रपटामध्ये आपण पाहतोय. मित्रांनो, स्टुडिओला भेट दिल्यानंतर खूप वाईट वाटलं. मराठी चित्रपटसृष्टीची असलेली पंढरी म्हणजे कोल्हापूरमधील जयप्रभा स्टुडिओ आज अत्यंत वाईट अवस्थेमध्ये शेवटची घटका मोजतो की काय असं वाटतं. आपल्या सर्वांच्या वतीनं, सर्व चित्रपट रसिकांच्या वतीनं मी शासनाला विनंती करतो की पुन्हा एकदा हे वैभव जयप्रभा स्टुडिओचं आपण निर्माण करावं, पुन्हा एकदा अनेक कलाकार या चित्रपटसृष्टीला लाभावे अशी शासनाला मी आपल्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो. आणि आता पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.